डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, आदरणीय आमदार, स्वागत करूया. तत्कालीन पालकमंत्री, तत्कालीन नगर विकास मंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, आदरणीय रवींद्रनाथ चव्हाण असतील, आदरणीय आमदार राजूच्या गावांना समाविष्ट करा, विकासाला लवकर लवकर तुम्ही न्याय द्या, याकरिता निशब्द पडला, त्यांचं मनपूर्वक कौतुक आहे. 14 गाव संघर्ष समितीच्या वतीनं प्रतिमा आपण देतोय आणि त्याचसोबत तेजस्वी फुलांचा पुष्पगुच्छ.
डम्पिंग बंद होत नव्हता. आम्ही वारंवार गावात मीटिंग घेतल्या, सर्वांनी घेतल्या, म्हणजे तेव्हा संजीव नाईक साहेब पण आले, सुभाषदादा भोईर साहेब पण आले. सर्वांनी मिळून कुठला पक्षभेद न करता आपण या गावाचा विकास कसा होईल यासाठी प्रयत्न केले आणि मला वाटतं या सर्व एकजुटीचा हा विजय. मेन टाईम या गावातले काय आम्हाला निधी मिळत नव्हता जास्त, ग्रामीण झेडपीचा निधी काय जास्त नसतो, काही कामं MMRDAच्या माध्यमातून झाली होती, परंतु जसे आपले रवींद्र चव्हाण साहेब PWD minister झाले, सर्वात जास्त आनंद मला झाला असेल, कारण माझा हक्काचा माणूस त्या मंत्रिपदावर बसल्यावर आम्ही इथले काही रस्ते दर्जोन्नती करून ते PWDमध्ये समाविष्ट करून त्याला निधी उपलब्ध करून द्या अशी विनंती केली. अर्थात आयडिया त्यांनीच दिलेली, अशी तुम्ही मागणी करा मी देतो, आणि त्याप्रमाणे त्यांनी आज आपल्याला भरघोस निधी दिला.
एक तुम्हा या सर्व भागातील असणाऱ्या नागरिकांचा नेहमीच महायुतीवरती सर्वांनी विश्वास ठेवला आहे, याची मला पूर्णच्या पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टी करण्याचं आम्ही सर्वांनी ठरवलं. पुन्हा एकदा महायुतीच्या माध्यमातून महायुतीचे असणारे आमचे सहकारी राजू पाटीलजी इथे उपस्थित आहेत. राजू पाटीलजी यांनी सांगितलं की या सगळ्या गोष्टीला आदरणीय मुख्यमंत्र्यांचे त्यांनी आभारही मानले. त्यामुळे लोकसभेपर्यंत ते 100%, कारण त्यांच्या मनामनामध्ये श्रीरामाचं झालेलं मंदिर, श्रीरामाचं झालेलं भव्य मंदिर ज्यावेळेला त्यांनी पाहिलं किंवा त्याचा अनुभव ज्यावेळेला घेतला तेव्हा त्यांनी आणि त्यांचे नेते या सर्वांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे मानावे तेवढे आभार कमी आहेत असं त्यांनी म्हटलं. त्याचा अर्थच एक आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांच्या पक्षाचा अजेंडा काय, तर हिंदुत्वाचा अजेंडा आहे.
त्यांच्या पक्षाचा अजेंडा काय तर विकासाचा अजेंडा आहे. आणि आज विकासाचा अजेंडा असेल, हिंदुत्वाचा अजेंडा जर या भागात जर अतिशय चांगल्या पद्धतीने होत असेल तर ते नक्कीच आपल्याबरोबर राहणार, यात काही शंका नाही, याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो की आपण सर्वजण इथे एकत्रित जमलात. त्याच दिशेने जातोय असं मला वाटतं.
आपण पक्षाला एंट्री मिळणार आहे का?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही आम्ही सर्वजण एक चांगला अजेंडा घेऊन चाललो आहे. देशाला एक चांगल्या नेतृत्वाची आवश्यकता आहे आणि देशाला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रूपाने एक चांगलं नेतृत्व मिळालं आहे आणि या नेतृत्वाला सर्वांनी मान्य केलं आहे. हे नेतृत्व जर मान्य असेल तर मला असं वाटतं की पॉझिटिव्ह विचार करणारे माझ्यासारखे आणि आमच्यासारखे सर्वजण हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना 100% सपोर्ट करतील. या संदर्भातले निर्णय जे आहेत ते निर्णय वरिष्ठ मंडळी घेत असतात, परंतु खालच्या लेवलवरती आम्ही सगळीजण, आम्ही सर्वजण अनेक वर्ष विकासाचा अजेंडा घेऊन चाललो आहे. विकासाच्या अजेंड्यामध्ये आम्ही कुठेही मागे राहत नाही. त्यामुळे सामान्य जनता जी आहे ती सामान्य जनता ही त्या दिशेनेच जाईल, पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्याच्या दिशेने जाईल.
खालच्या पातळीवर तुम्ही तिघं परत एकत्र दिसणार आहात का?
आम्ही रोजच एकत्र असतो. तुम्हाला लक्षातच असेल, राजू पाटील, मी, आम्ही दोघं जण सख्खे शेजारी आहोत. बाजूचं एक घर जे आहे ते घर सुद्धा जे आहे त्या घरामध्ये बऱ्याच वेळेला श्रीकांत शिंदेजी हे येत असतात. त्यामुळे आम्ही तिघ जण नेहमीच एकत्र असतो. फक्त काय होतं की बऱ्याच वेळेला वरच्या सर्व मंडळींची जी भावना असते त्या भावना आम्हाला स्पष्ट करता येत नसतात. त्यामुळे आम्ही सर्वजण कल्याण लोकसभेमध्ये असणारे सर्व लोकप्रतिनिधी हे एकत्र आहोत, विकासाच्या अजेंड्यावरती एकत्र आहोत, हिंदुत्वाच्या अजेंड्यावरती एकत्र आहोत. त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की हा मतदारसंघ आहे तो उजव्या विचारसरणीचा आहे. त्या उजव्या विचारसरणीचा मतदारसंघ डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक या मतदारसंघामध्ये नक्की करून दाखवेल.